नमस्कार मित्रांनो, आताच खराब नियोजन असलेले पेठनाक्याचे मैदान झाले आणि आता चोवीस तारखेला रुस्तम हिंद पर्व दुसरे हे मैदान आले. मध्ये पेठनाका हे मैदान सर्वात रोख रकमेचे मैदान होते. सर्वात जास्त रोख रकमेचे असे मैदान हे मानले गेले, परंतु या मैदानावर नियोजन हे खराब होते असे सर्वच बैलगाडा प्रेमींचे मालक चालक यांचे सर्वांचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, या मैदानावर एम एम नानांची गाडी ही डायरेक्ट फायनलला ठेवण्यात आली. या गाडीने गटपाससुद्धा केलेला नाही आणि सेमीलासुद्धा पात्र नाही आणि हीच गाडी डायरेक्ट फायनलला. त्यानंतर या मैदानावर आयोजकांनी पुन्हा एकदा घोषित केलेले आहे की हे मैदान पुन्हा एकदा होणार आहे आणि या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी आत्ता आम्ही पाच लाख रुपयाचे बक्षीस ठेवणार आहोत. जर मैदानाचे खराब नियोजन असले तर या मैदानावर बैलगाडा प्रेमी चालक मालक हे हजर राहू शकत नाही. त्यानंतर पेठनाका या मैदानावर बकासूरला दगडमार करण्यात आलेली. अगोदर बकासूर बैलाला मागील वर्षी फलटण या मैदानावर दगड मारण्यात आली होती आणि त्यामुळे बकासूरच्या हातून चार ते पाच मैदानेही गेलेली होती. बकासूर आजारी झालेला होता आणि आता या पेठनाक्या मैदानावर सुद्धा बकासूरला दगड व माती ही मारण्यात आलेली आहे आणि याचमुळे बकासूरच्या गाडीने पाठी सोडलेली होती. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे मैदान आणि या मैदानावर चिठ्ठ्या हे स्वतः आयोजकच काढत होते. बरोबर या मैदानावर मथुरची गाडी ही कडेने लागली होती, परंतु सर्व पब्लिक आत आलेली होती. तर मथुरने दोन चार लोकांना पाडले तरीसुद्धा हे लोक ऐकत नाहीत आणि सर्व पब्लिक मैदानाकडे धावत येत असे आणि खूपच गर्दी करून पाठीच्या कडेला आणि आतमध्ये सर्व शर्यतप्रेमी येत असतात. आणि या मैदानावर विशेष म्हणजे चंदू ड्रायव्हर याने सटासट असे होका मारून एक नंबर केलेला आहे असे रणजित सर निंबाळकरसुद्धा सांगत आहेत.
चंदू ड्रायव्हर यांनी अंधाराचा फायदा घेऊन बैलांना होके मारले फटाफट आणि एक नंबर केलेला आहे. तर मित्रांनो, असे कोणही करू शकतो. अंधाराचा फायदा घेऊन बैलांना मारहाण करून, दगडफेक करून असा प्रकार या मैदानावर झालेला आहे. आणि हे मैदान एकदम चुकीचे नियोजन आहे असेच म्हणावे लागेल. चुकीचे नियोजन होते आणि यापुढे हे मैदान पुन्हा एकदा होणार आहे तर या मैदानावर कोण जाऊ शकत नाही असेच वाटते. उद्या होत आहे चोवीस तारखेचे मैदान रुस्तम ए हिंद पर्व दुसरे आणि त्यानंतर होणार आहे पुसेगावचे मैदान. तर पुसेगावचे हिंद केसरी मैदान हे आठ तारखेला आहे, परंतु त्या अगोदर उद्याच्या चोवीस तारखेच्या मैदानावर बकासूर आपणास दिसणार आहे. मागे झालेले रुस्तम ए हिंद हे बैलगाडा शर्यतीचे मैदान अतिशय लोकप्रिय झाले. त्याच धर्तीवर आत्ता हे डब्बल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील यांच्या फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आलेले आहे. आणि या मैदानावर बैलगाडा जनरल गट, दुसा गट, आदत गट आणि एकूणच हे पाच गट, पाच गटांमध्ये ही बैलगाडा शर्यत होणार आहे आणि घोडागाडीची शर्यतसुद्धा या मैदानावर असणार आहे. आणि या मैदानामध्ये रुस्तम ए हिंद बैलगाडा शर्यत पर्व दुसरे यामध्ये बैलगाडा जनरल गट हा गट आहे. या गटासाठी प्रवेश फी ही तीस हजार रुपये आहे आणि प्रथम क्रमांकास बक्षीस आहे आठ लाखाचे ट्रॅक्टर आणि द्वितीय क्रमांकास बुलेट आहे, तृतीय क्रमांकास ॲक्टिवा आहे, चतुर्थ क्रमांकासाठी सी डी डिलक्स आहे. अशा प्रकारे या गटासाठी बक्षिसे आहेत. दुसऱ्या गटासाठीही प्रवेश फी चार हजार रुपये आहे आणि प्रथम क्रमांकास एकावन्न हजार आहेत, द्वितीय क्रमांकास एकतीस आहे, तृतीय क्रमांकास एकवीस आहेत. आदत गटासाठीही चार हजार रुपये फी असणार आहे. एकावन्न हजार रुपयाचे पहिले बक्षीस, दुसरे एकतीस आणि तिसरे एकवीस हजाराचे असणार आहे. मित्रांनो, एकूणच या मैदानावर बक्षिसेही चांगली प्रकारे आहेत आणि या मैदानाचे आयोजक आहेत चंद्रहारदादा पाटील यांच्या फाउंडेशनतर्फे हे मैदान होत आहे. त्यामुळे येथे व्यवस्थापन हे चांगले असणार. मागे झालेल्या रुस्तम ए हिंद बैलगाडा शर्यतीप्रमाणेच या मैदानाचेही नियोजन हे पारदर्शक असणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानावर बैलसुद्धा सर्व येणार आहे. खूप लांब लांबवरून या मैदानावर बैल येण्याची अपेक्षा आहे. कर्नाटक आणि इतर एम पीमधून सुद्धा बैल या मैदानावर येतील. कारण मागे झालेल्या मुलाखतीत पैलवान चंद्रहारदादा पाटील यांनी सांगितलेले आहे की हे मैदान अतिशय रीतसर असे होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर बकासूरसुद्धा असणार आहे. बकासूरच्या हातून हे पेठ नाक्याचे मैदान तर गेलेले आहे, परंतु हे मैदान यशस्वीरित्या बकासूर पार पाडेल. कारण पेठ नाक्याच्या मैदानावर बकासूर आणि त्याच्या जोडीला शंभू होता, यांची गाडी ही भरधाव वेगाने धावत होती. परंतु फायनलच्या वेळेला त्याला कोणीतरी दगडफेक केली, माती टाकली, त्यामुळे बकासूरने पाठी सोडली. आत्ता आहे चोवीस तारखेचे मैदान आणि या मैदानावर बकासूरचा पैरा कोणता असू शकतो, त्याचबरोबर सुंदर पण असणार आहे, भारत असणार आहे, महिंब्यासुद्धा असणार आहे. आजच्या मैदानावर महिंब्या होता आणि उद्याच्या मैदानावर सुद्धा महिंब्या असणार आहे आणि सर्व टॉपचे बैल असणार आहेत या उद्याच्या चोवीस तारखेच्या मैदानावर. तर पाहूया या मैदानावर बकासूरला पैरा कोणचा भेटत आहे. बकासूर हा येत्या चोवीस तारखेच्या मैदानानंतर म्हणजेच रुस्तम ए हिंद या बैलगाडा शर्यतीच्या नंतर बकासूर एक तारखेच्या मैदानावर धावणार आहे आणि एक तारखेचे मैदान झाल्यानंतर बकासूर हा डायरेक्ट आठ तारखेच्या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानावर आपणास दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या चोवीस तारखेच्या मैदानावर बकासूरची कामगिरी ही चांगली होणार आहे हे नक्कीच, कारण जो काही पेठ नाक्याच्या मैदानावर झालेला बकासूरचा गैरप्रकार हा थांबवून आणि या मैदानावर विजयी ठरणार आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.